कुरुंदवाडमध्ये कृष्णा-वेणी यात्रा पारंपरिक आरक्षित जागेत भरवण्यात यावी या मागणीसाठी आणि यात्रा भरवण्यासाठी जागेला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधात सर्वपक्षीय कृती समितीने पुकारलेल्या बंदला कुरुंदवाडमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. सकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी काढत पालिका चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. तर मुख्याधिकारी टीना गवळी यांना निवेदन देत पालिका प्रशासनाने ही यात्रा पारंपरिक आरक्षित जागेत भरवावी, तसेच कायदेशीर कारवाई करून दोन दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समितीने दिला. यावेळी मुख्याधिकारी गवळी यांनी पारंपरिक जागेत यात्रा भरवण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे, याचा निकाल मंगळवारपर्यंत लागणार असल्याचे आश्वासन समितीला दिले. या बंदमध्ये शहरातील सर्व व्यापारी व्यावसायिक सहभागी झाल्याने शहरातील सर्व व्यवहार ठप्प झाले होते. त्यामुळे दिवसभर शहरातील बाजारपेठेत शुकशुकाट होता. यावेळी ShivSena जिल्हा प्रमुख वैभव उगळे, दयानंद मालवेकर, बबलू पवार, तानाजी आलासे, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.